आज आपण मुलांसाठी एकदम मस्त आणि टेस्टी रेसिपी पाहणार आहोत, कारण मुलांना बऱ्याच वेळा सारखं तेच तेच खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी त्यांना वेगळं खायचं असतं. तर आजची ही रेसिपी खास मुलांसाठी आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे बारीक, जसं आपण पोहे बनवण्यासाठी कांदा वगैरे चिरतो तसंच आपल्याला इथे कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, 3 रंगाच्या, हिरवी, पिवळी आणि लाल रंगाची शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची इथे मी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे घ्यायचे आहे 10-12 लसणाच्या पाकळ्या, चांगला व्यवस्थित ठेचून घ्यायचा आहे लसूण आणि यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बटर. तर लसूण इथे मी घेतलेला आहे ठेचून, यामध्ये बटर घालून घेणार आहे आणि बटर व्यवस्थित आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बटरसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा गार्लिक नान वगैरे किंवा गार्लिक पाव बनवण्यासाठी बटर मिक्स करून घेतो, अगदी सेम तसंच ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे थोडा वेळ असंच ठेवायचं, म्हणजे यातलं बटरसुद्धा मेल्ट होईल. तर इथे हे गार्लिक बटर मेल्ट करायला मी ठेवलेलं आहे. आता एक लादी घ्यायची आहे पावाची आपल्याला आणि आपल्याला त्याला कट द्यायचा आहे. फार जास्त कट द्यायचं नाही, म्हणजे त्याचे तुकडे आपल्याला करायचे नाही आहे. या पद्धतीने कट द्यायचा आहे की त्यामध्ये स्टफिंग भरलं जाईल. तर या पद्धतीने तुम्हाला पावाला कट द्यायचा आहे व्यवस्थित, सुरीच्या मदतीने किंवा कटरच्या मदतीने. तर मी ते पावाला कट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. फार जास्त कट करायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतील. तर पाव इथे आपला कट करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. तर जे आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या एका भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे कॉर्नसुद्धा वापरू शकता किंवा पिझ्झामध्ये ज्या ज्या भाज्या वापरल्या जातात त्या तुम्ही वापरू शकता. तर इथे मी फक्त 3 रंगाच्या शिमला मिरची, कांदाच घेतलेला आहे. माझ्याकडे जे अवेलेबल होतं तेच मी इथे घेतलेलं आहे. तरीसुद्धा हा पदार्थ जो आहे ना तो अगदी मस्त आणि टेस्टी तयार होतो. तर इथे कांदा, शिमला मिरची मी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि आपण जे गार्लिक बटर मेल्ट करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हर्ब्स किंवा चिली फ्लेक्स असेल, काही जर पिझ्झामध्ये वापरतात ते जर तुमच्याकडे सॉसेस वगैरे असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी हा पदार्थ बनवणार आहे. तर सगळं काही यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चीज खिसून घ्यायचं आहे. माझ्याकडे हे नॉर्मल जे आपण नेहमी चीज वापरतो ते होतं म्हणून मी ते घालून घेणार आहे. तुमच्याकडे मॉझरेला चीज ज्याच्या तारा सुटतात ते जर असेल किंवा पिझ्झामध्ये जे चीज वापरतात ते जर असेल ना तर तुम्ही ते नक्की वापरा. तर इथे मी चीज घालून घेतलेलं आहे आणि आपलं स्टफिंगसुद्धा झालेलं आहे तयार. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि आता हे तयार झालेलं स्टफिंग आपल्याला या पावाच्या लादीमध्ये भरायचं आहे. हे पहा, व्यवस्थित असं आपलं हे स्टफिंग मिक्स झालेलं आहे, तयार झालेलं आहे व्यवस्थित. आता हे आपल्याला हाताच्या मदतीनेच भरून घ्यायचं आहे व्यवस्थित, आतपर्यंत स्टफिंग हे व्यवस्थित भरायचं, म्हणजे आपण जेव्हा तो बेक करू गरम करू त्यावेळेस छान असा चीजी पाव पिझ्झा आपला इथे तयार होईल. तर व्यवस्थित स्टफिंग आपल्या सगळ्या आपण जितके कट दिलेले आहेत ना त्या कटमध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. म्हणजे आपण उभ्या चिरा दिलेल्या आहेत आणि आडव्याही चिरा दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये आपल्या सगळ्या बाजूने हे स्टफिंग अगदी दाबून दाबून आतपर्यंत व्यवस्थित भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे मी स्टफिंग सगळं असं या पद्धतीने भरून घेत आहे आणि आता स्टफिंग झालेलं आहे आपलं भरून. पुन्हा त्याच्यावरती आपल्याला चीज खिसून घ्यायचं आहे. जसं मगाशी म्हणाले की तुम्ही मॉझरेला चीज जे पिझ्झामध्ये चीज वापरतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, छान तारा सुटतात. जे माझ्याकडे होतं तेच मी इथे वापरलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या, हर्ब्स खूप काही वापरू शकता. तर इथे मी चीज खिसून घेतलेलं आहे. आता यावरतून आपल्याला थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त स्प्रिंकल करायचं आहे. आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची आणि लाल तिखट घातलेलं आहे, तर अगदी थोडंसं लाल तिखट आपल्याला ह्यावरतून घालून घ्यायचं आहे. आणि एका साईडला आपल्याला तवासुद्धा गरम करायला ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला अगदी 5 ते 7 मिनटं हा पाव पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. तर आपला इथे पाव पिझ्झा तयार झालेला आहे, तो बेक करून घेऊया. तव्याला सुरुवातीला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे, म्हणजे छान हीट पावाला आपल्याला मिळेल आणि लवकर हे चीज मेल्ट होईल. तर जो तयार झालेला पाव पिझ्झा आहे तो आपल्याला तव्यावरती ठेवून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे अगदी 5 ते 7 मिनिटांकरता. अगदी छान हा पाव पिझ्झा तयार होतो. garllic butter pav pizza तुम्ही याला म्हणू शकता. तर हे पहा, छान असा हा पाव पिझ्झा इथे तयार झालेला आहे आणि चीजही व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे. तर काढून घेऊया आपण. इथे पाव जेव्हा तुम्ही वापरताल त्यावेळेस ताजाच पाव तुम्हाला वापरायचा आहे, म्हणजे पाव पिझ्झा अगदी व्यवस्थित छान तयार होतो. तर आपला इथे पाव पिझ्झा छान तयार झालेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते किती छान दिसत आहे. आणि मुलांना जर तुम्ही असं बनवून दिलं ना तर मुलं अगदी खुश होऊन खातील. मुलंच काय, अगदी मोठीसुद्धा खूप आनंदाने आणि आवडीने खातील. तर छान असा पाव पिझ्झा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीचा पाव पिझ्झा नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर प्लीज एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करा जेणेकरून माझे व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या अशा छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.